पंढरपूर प्रभाग क्रमांक अठरा मध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी वेग घेत असताना प्रभाग क्रमांक अठरा मध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार शंकर सुरवसे आणि ज्योती अशोक शिंदे यांनी मोठ्या उत्साहात प्रचाराला सुरुवात केली आहे. पहिल्याच दिवसापासून नागरिकांचा मिळणारा वाढता प्रतिसाद लक्षवेधी ठरत आहे. भाजप सरकारने केलेली विकास कामे, पक्षाचे ध्येय धोरण आणि परिसरातील सुरू असलेले उपक्रम मतदारापर्यंत पोहोचवले जात आहेत. याबरोबर माजी आमदार प्रशांतराव परिचारक व आमदार समाधान आवताडे परिचारक यांच्या नेतृत्वाखाली भविष्यातही विकासाची गती अधिक वाढवण्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे. उमेदवारांचे मनोगत शंकर सुरवसे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले, पंढरपूरच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. प्रभाग क्रमांक अठरा मधील प्रत्येक नागरिकांच्या अपेक्षा आणि गरजा समजून घेऊन स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्त्यांची सुधारणा अशा मूलभूत सुविधा अधिक सक्षम करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे काम करू. नागरिकांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. ज्योती अशोक शिंदे यांनी सांगितले, महिलांसाठी सुरक्षित व सक्षम वातावरण निर्माण करणे तसेच महिलांच्या स्वयंरोजगारासाठी ठोस पावले उचलणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रभागातील सर्वसामान्य कुटुंबांच्या समस्या दूर करण्यासाठी आम्ही तत्परतेने कार्य करू. आमच्या प्रचाराला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला अधिक जोश देणारा आहे. प्रभाग क्रमांक अठरा मध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचारामुळे निवडणुकीची रंगत वाढली असून मतदारांचा वाढता सहभाग पक्षासाठी उत्साहवर्धक ठरत आहे.